मासे पकडण्यासाठी नदीत उतरलेला एक मुलगा बेपत्ता झाल्याची घटना बेळगाव जिल्ह्यातील गोकाक तालुक्यातील कोण्णूर येथे सोमवारी घडली. बेपत्ता मुलगा मनोहर कुमार तळवार वय पंधरा अशी त्याची ओळख पटली आहे. तो घटप्रभा नदीमध्ये मासे पकडण्यासाठी गेला होता. शाळांना सुट्टी असल्यामुळे तो नदीकाठी गेला होता अशी माहिती मिळाली आहे. सध्या त्या मुलाच्या शोधासाठी अग्निशमन दलाचे जवान प्रयत्नशील आहेत. ही घटना गोकाक ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.